रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी तुम्हाला ना आज चार चार ब्लाऊज आहेत, हे चार ब्लाऊजची कटिंग करून दाखवणार आहे. हे चार वेगवेगळे अस्तर आहेत, म्हणजे हे कापड आहे आणि हे चार वेगवेगळे अस्तर आहेत. एक, दोन, हो बरं झालं व्हिडिओच्या निमित्ताने तरी मी हे पाहिलं की हे कापड कमी आहे, याला नंतर मला जोड द्यावा लागेल अस्तरला, पण कटिंग करताना व्यवस्थित कटिंग करावं लागेल. बरं झालं व्हिडिओच्या निमित्ताने हे तरी मला कळलं, कापड कमी दिले ना लायकने. आता ह्याचं नंतर बघते मी गेल्याच्या नंतर, आता म्हणून उपयोग नाही होणार काय. तर हाईट मी घेतलेली आहे आणि हा ब्लाऊज माझ्याच मापचा आहे म्हटलं तरी चालेल, माझे नाही येते ब्लाऊज पण माझ्या मापचा आहे म्हटलं तरी चालेल. मी साडेपंधराची हाईट घेतलेली आहे, साडेपंधराची हाईट आहे आणि सहा इंच शोल्डर घेतलेला आहे, सव्वा सहा इंचावर मुंडा घेतलेला आहे, दीड इंच देऊन आकार घेतलेला आहे आणि साडे अकराची घडी घेतलेली आहे. आणि इथून पाचवर टक्स दिलेला आहे, वरती साडे वरती साडेचारवर टक्स दिलेला आहे. तसंच इकडं पण सहा इंचावर सहा इंचाचा शोल्डर घेतला आहे आणि दोन्हीकडं अर्धा अर्धा इंच गळ्याला उतार दिलेला आहे. आणि इथला पुढचा गळा साडेसहावर घेतलेला आहे, याला गोल आकार दिलेला आहे. इथं इथं पण सव्वा सहा इंच सव्वा सहा इंचाचा मुंडा घेतलेला आहे आणि एक इंच देऊन गोल आकार आकार दिलेला आहे. आणि इथून तीन इंचाची क्रॉसपट्टीचा साईज सोडायची, क्रॉसपट्टी तीन इंच कट कर म्हणजे तीन इंच घ्यायची क्रॉसपट्टीची लाईन आणि दोन्हीचा मध्ये सव्वा तीन सात येतोय, तर मी सव्वा साडेतीनवर इथे टक्स केलेला आहे आणि इथून दहा इंचावर पहिला टक्स दिलेला आहे आणि इथून आत पावणे दोन पावणे दोन इंचावर हा टक्स आपल्याला द्यायचा आहे. आता ब्लाऊज शिकवायचं किंवा म्हणजे ब्लाऊजचं सांगण्याबद्दल मी इतकी हुशार आहे असं मला तरी वाटत नाही, कारण मी पण शिकलेले आहे. पण मी तुम्हाला आज मी कशी शिकले म्हणजे मी ब्लाऊजच्या ह्याच्यात कशी शिरले शिवण्याच्या ह्याच्यामध्ये ते मी तुम्हाला सांगते. तर लॉकडाऊन होतं आणि लॉकडाऊनमध्ये काहीच काम नव्हतं करायला आणि काही काम नव्हतं करायला म्हणून मी बघता बघता असंच यूट्यूब बघत बघत, आणि मला यूट्यूबचं काही माहिती नव्हतं. यूट्यूब मी फक्त बघायचे ह्याच्यासाठी, कधी कधी कुठली भाजी नाही आली, आईला फोन नाही लागला तर मग मी आईला आईला विचारायच्या ऐवजी यूट्यूबला विचारायचे आणि ह्याच्यावर जस्ट किचनच्याच रेसिपीज मी बघायची की ह्याची भाजी त्याची भाजी काय कसं करायचं एवढं फक्त विचारायचे. देवाधर्माचं काय असेल तर यूट्यूबला येऊन बघायचे. मला यूट्यूबचं खरंच काही आत्ता आत्ता ह्या सहा सात महिन्यात जास्त यूट्यूबबद्दल माहिती झाली असं म्हणलं तरी चालेल. ना आलाय का कुत्र्या गप ना. हां, तर तिथून सुरुवात झाली. मग यूट्यूबला बघता बघता काही काम नव्हतं, मग बहिणीच्या मशीनवर शिवता शिवता मी पहिली एक पर्स शिवली. म्हणजे पर्स माझ्याकडे घरात रॉ मटेरियल जे होतं त्याच्यामध्ये मी छोटीशी पर्स शिवली आणि पर्स शिवल्याच्या नंतर डोक्यात आलं अरे एवढे सारे ब्लाऊज पीस आहेत माझ्याकडं.
रॉ मटेरियलची स्पेलिंग सांग.
आर ए डब्ल्यू रॉ आणि M E T R I L material. कुत्रे अगं बस तू.
आणि मग नंतर मग म्हटलं घरात एवढे सारे ब्लाऊज आहेत, एवढे सारे ब्लाऊज आहेत, मग काय करायचं, म्हणून एक ब्लाऊज मोबाईलवर बघून कट केला. आणि काय सांगू तुम्हाला, तो ब्लाऊज मी कट केला आणि मला एक नंबर तो ब्लाऊज आला. इतका सुंदर शिवला मी, खूप छान लेस वगैरे लावली, मला अजून आठवतंय. त्याच्यावर पाठीमागे मी स्वास्तिक काढलं होतं, खूप छान माझ्या बहिणीची साडी होती ती, आणि त्याच्यावर त्याचा मी ब्लाऊज शिवला. मग मला इतकी आवड निर्माण झाली, वन टकचा ब्लाऊज शिवला होता. मग एक मैत्रीण होती, योगा क्लासला आम्ही सोबत जायचो, ती मला म्हटली बहिणी मी तुम्हाला ब्लाऊज शिकव ब्लाऊज शिकवण असं बोलली, पण तिला नंतर वाटलं की ह्यांचं दुकान आहे, मग ह्यांना ब्लाऊज शिकवला तर ह्यांच्याकडे माझं गिऱ्हाईक जाईल, माझं कस्टमर कमी होतील. तिने एकच ब्लाऊज मला कटिंग करून दाखवला आणि परत ती मला म्हणली वेळच नाही. आता वेळच नाही म्हटलं, मी तर ह्याच्यामध्ये पूर्ण गुंतले होते. आता मशीन पण आणायचं ठरलं होतं, ऑलमोस्ट मी सात आठ हजार रुपये जमवले होते, माझे माझेच पैसे होते आणि त्याच्यातून <laughs> माझ्याच पैशाने मी माझ्या बहिणीने घेऊन दिले, म्हणजे माझ्या बहिणीने घेऊन दिली असं सांगितलं, बहिणीच्या मुलीने घेऊन दिली असं सांगितलं.
बर.
आणि ही मशीन मी माझ्याच पैशाने घेतली, पण नाव तिचं सांगितलं, कारण माझ्या शिवमच्या बाप्पाला वाटायचं ही चालवती नाही चालवली, उगाच गर्दी घरात करून ठेवायची, म्हणून ते नको म्हणायचे मला मशीन आणायला. पण मी माझ्या बहिणीच्या मुलीचं नाव सांगितलं आणि ही मशीन घेतली आठ हजार नऊशे रुपयाला. लॉकडाऊनच्या मला वाटतं थोडं थोडंसं लॉकडाऊन होतं, थोडेसे निर्बंध होते त्यावेळेस आणली. आणि मग तिथून तिने तर नाही शिकवलं, मग एक आंटीकडं मी क्लास लावला आणि त्या आंटीकडं बी खूप सारी गर्दी असायची, खूप सारी गर्दी असायची. आंटीला भयंकर ॲटिट्यूड होता, त्यामुळे आंटी काय एवढं छान शिकवत नव्हती. पण नंतर इथं आल्याच्या नंतर हडपसरला आलं, पण मी वेळ बंद केला नाही, सारखं ब्लाऊज शिवायचे, सारखं ब्लाऊज शिवायचे, सारखं ब्लाऊज शिवायचे. ह्याच्यामध्ये मी इतकं स्वतःला गुंतवलं ना की आता माझी ही आवड पण झाली आणि माझं पॅशन झालं आणि म्हणजे वेळ म्हणजे, आणि मला एवढं म्हणायचं आहे. मग नंतर इथं आल्याच्या नंतर एक प्रॉपर क्लास लावला डिझायनिंगचा आणि त्यांच्याकडे मी परफेक्ट ब्लाऊज शिवायला शिकले. मग ड्रेस शिवले, ड्रेस शिवले, सलवार कमीज म्हणजे जे काही असेल ते फ्रॉक अमुक टमुक सगळं सुरुवातीपासून लास्टपर्यंत, म्हणजे ती मधली कटोरी, अजून मोठी कटोरी, ब्रावाली ती ब्रा बस साईजची कटोरी असते ती शिकले, फोर टक शिकले, वन टक शिकले, अजून काय म्हणतात तो ना आता प्रिन्सेस कट शिकले, सगळ्या टाईपचे मी ब्लाऊज शिवले. पण मी ब्लाऊज शिवायला शिकले ना ते अगदी योगायोगाने शिकले की ब्लाऊजला पैसे जातात लई आणि ते शिवतोय म्हणून त्यांचं बघून मी शिकले असं नाहीये. मी ईर्ष्येने कधीच कुठली गोष्ट केली नाही, जी गोष्ट केली ना मी सगळ्यात आधी केली. मग मी दुसऱ्यांचं बघून कधीच कुठली गोष्ट करत नाही. ब्लाऊज शिवायला मला ब्लाऊजला कधीच मी इतके छान छान टेलर मला भेटत गेले ना की त्यांनी माझे खूप छान ब्लाऊज शिवले, त्यामुळे मला कधीच असं वाटलं नाही की मी स्वतः ब्लाऊज शिवाय शिक शिकावं. पण लॉकडाऊननी मला ब्लाऊज शिकवलं. कदाचित सगळं देव चांगल्यासाठी सगळ्या गोष्टी करतो, फक्त आपण त्याच्यात जिद्द सोडायची नाही आणि करत राहायचं, बरोबर आहे की नाही सांगा. तर माझी ही स्टोरी आहे, म्हणजे मी ह्याच्यात यायची, ह्याच्यावर बऱ्याच साऱ्या अडचणी आल्या, पण तरी मी शिवतेच आहे आणि मला आनंद होतोय की हे माझी आवड बनलेली आहे. आणि खरंच ही आवड ना, कुठलीही आवड आणि कुठलंही कष्ट आपल्याला उपाशी मरू देत नाही, आपल्याकडे पैसे खेळते राहतात, ही गोष्ट चा तेवढीच चांगली, तेवढीच महत्त्वाची आहे. पण मी कुणाचाही ब्लाऊज शिवायला घेत नाही, खूप कचकच्या बाया येत आणि बायका पैसे देत नाहीत लवकर लवकर मागितल्यावर. आता एक गोष्ट आहे अजून, ती ब्लाऊज बरेच सारे तीन चार ब्लाऊज घेऊन गेली, लग्न पण झालं, पण सहाशे रुपये अजून तिने दिलेले नाही आहेत. आता तिने नाही दिलं तर मी काय करावं हे तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा.
आणि तसं भांडायला मी लय खंबीर आहे, पण भांडल्यावर डोक्याला टेन्शन लय येतं. त्याच्यामुळे आता ते सहाशे रुपयाचं काय करायचं ही माझी बहीण बघेल, कारण माझ्या मैत्री माझ्या बहिणीच्याच सलूनमधली ती मुलगी होती, त्यामुळे तिने नाही दिलं तर माझी बहीण ती पैसे देईल असं मला अपेक्षा आहे. आणि ते द्यावेत अशी माझी कळकळीची विनंती आहे यूट्यूबवरून तिला, की तिने नाही दिलं तर तिच्याकडून तू घेऊन द्यावे, कारण माझी मेहनत आहे ना त्याच्या मागं, बरोबर आहे का नाही सांग. तर माझं आता हे कटिंगचं सोडा, जाऊ द्या, मी कटिंग तर करणारच आहे, नॉर्मल आपली नेहमीसारखी जी कटिंग आहे, पण ही माझी स्टोरी आहे. मी कुठलीच गोष्ट कोणाची बघून करत नाही, सगळ्यात आधी सुरुवात मी केलेली आहे. आणि म्हणजे मला तरी असं वाटतं मी करते, आमच्यात तर मला वाटतं माझ्या बहिणींपैकी मलाच येते शिवायला, आणि भाऊजाई मला I think नाही त्या पण नाहीत शिवत, त्यामुळे मीच आमच्यात तरी मी शिवते शिवते ब्लाऊज, त्याचा मला खूप आनंद आहे आणि स्वाभिमान आहे, गर्व असा काही नाही आहे, शिकलंय म्हणून येतंय. आणि दुसऱ्यांचं ब्लाऊज का शिवायचं सांगा, दुसऱ्यांचं ब्लाऊज शिवायचं आपल्या आवडीप्रमाणे, जे लोक चांगले आहेत त्यांचं शिवायला घ्यायचं, खूप काही धगधग नाही करायची, कारण खूप मानपाट भरून येते आणि आणि लोकांचं शिवणं तितकं सोपं नाही, खूप मेहनत आहे याच्या मागं, खूप हेडेक आहे, त्यामुळे लोकांचं शिवण्याच्या फंदात पडू नका, आपलं स्वतःचं शिवा आणि मजेत राहा. हेही माझ्या मैत्रिणीसारखंच आहे, तिचेच ब्लाऊज आहेत त्यामुळे मी घेतलेले आहे. आणि तिचं माझं म्हणजे आमचं ऑलमोस्ट सगळ्यांचं माप एक आहे म्हणून तिचे ब्लाऊज आवडी मी घेतलेले आहे. आणि मेन म्हणजे ती अशी आहे मोठ्या मनाची, या सगळ्या ब्लाऊजांचे पैसे तिने मला ॲडव्हान्स दिलेले आहेत. ॲडव्हान्स एकवीसशे रुपये तिने मला सात ब्लाऊजचे पैसे मला तिने एकवीसशे रुपये ॲडव्हान्स दिलेला आहे, ॲडव्हान्स. ह्याचा खूप आनंद आहे. त्यामुळं असं वाटतं की पटपट हे ब्लाऊज होते. ह्यातले तीन मी शिवून पण ठेवलेले आहेत आणि आता अजून बाकीचे मला शिवायचे आहेत चार, हे आता शेवटचेच आहेत, कटिंग करून ठेवते आणि पटपट तिचे ब्लाऊज शिवून देते. तर तुम्हीही ब्लाऊज शिवले तर लवकर पैसे देत जावा, आणि तुम्हाला पैसे द्यायचे नसतील तर तुम्ही स्वतः शिवायला शिका आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
धमकी देते काय यांना?
धमकी कशाला देते मी, सांगती की लोकांचे पैसे बुडवू नका, चांगलं नसतं. हां, आता तसं अजून एक गोष्ट सांगायची माझ्याकडून, नाही नाही एवढं एक गोष्ट सांगावंच लागणार आहे, कारण माझ्याकडून ना तुम्हाला खरं सांगते एक गोष्ट आहे माझी माझ्या मनातली खूप दिवसाची ही गोष्ट आहे.
ए.
आता आम्ही बोपटी सोडली ना खरंच आपण, पण मी तुम्हाला नंतर सांगेल ही गोष्ट काय आहे ना, तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला ही गोष्ट नंतर सांगेल, नवीन व्लॉगमध्ये सांगेल काय गोष्ट आहे ती.
नवीन ब्लॉक.
पण ही खूप वाईट म्हणजे वाईट पण वाटते मला त्या गोष्टीचं, पण मी तुम्हाला नक्की सांगेन. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ येत येत राहतील आणि मला व्हिडिओ बनवायचा मूड येत राहील, बरोबर.